नमस्कार सर्वांना, आज आपण मोठी खुशखबर घेऊन आलेलो आहोत. जे पोलीस होण्याचं स्वप्न पाहत आहेत मुले व मुली, त्यांच्यासाठी हे खूप खूप मोठं असं गिफ्ट शासनाने त्यांच्यासाठी दिलं आहे. म्हणजेच पोलीस भरतीच्या तयारीला लागा. 15,000 पदं भरण्याचा महाराष्ट्र सरकारचा मोठा निर्णय. एकूण 15,000 पदे भरली जाणार आहेत. तर ज्यांनी अभ्यासाला सुरुवात केली नाही आहे त्यांनी अभ्यासाला सुरू करा, म्हणजे तुमचं स्वप्न सत्यात उतरण्यासाठी प्रयत्न हे तर करावेच लागणार आहेत. पाहूया पोलीस भरतीची काय अपडेट आहे ते. महाराष्ट्र पोलीस भरती 2025 पोलीस भरतीची तयारी करत असलेल्या तरुणांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य मंत्रिमंडळाने पोलीस दलात 15,000 पदे भरण्यास मंजुरी दिली आहे. खूप मोठी अशी भरती होणार आहे ही 15,000 पदांची. चला तर, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने आज महत्त्वाचा निर्णय घेत पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या राज्यातील हजारो युवकांना दिलासा दिला आहे. पोलीस भरतीची वाट पाहणाऱ्या हजारो युवकांसाठी आनंदाची बातमी राज्य सरकारने दिली आहे. आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत पोलीस दलातील तब्बल 15,000 पदे भरण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत 4 मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. महाराष्ट्र DGIPR या एक्स हँडलवरून या निर्णयाची माहिती देण्यात आली आहे. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 13,560 पोलिसांची रिक्त पदे भरण्याची घोषणा केली होती. त्यापूर्वी जून महिन्यात पोलीस महासंचालकांनी सुमारे 10,000 पोलिसांची भरती करण्याचे आणि 15 सप्टेंबरला मैदानी चाचणी होणार असल्याचे सांगितले होते. मात्र त्यानंतरही पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू करण्यात आली नव्हती. त्यामुळे विद्यार्थी समन्वय समितीने काही दिवसांपूर्वी नाराजी व्यक्त केली होती. सप्टेंबरपूर्वी शासन निर्णय, अर्ज भरणे, अर्ज छाननी आणि परीक्षा घेणे अशक्य आहे, अशी मागणी विद्यार्थी समन्वय समितीने केली होती.
<clears throat> चला तर आता पोलीस भरतीसाठी तुम्हाला खूप जोमाने तयारीला लागायचं आहे. मग ग्राउंड असो, लेखी असो, तुमची काय मैदानी चाचणी असेल ते सर्व तुम्हाला त्याचं शेड्यूल ठरवायचं आहे. अभ्यासासाठी कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचा आहे तेही महत्त्वाचं आहे. मग पोलीस दलात भरती होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या उमेदवारांसाठी ही सुवर्णसंधी आहे. ही सुवर्णसंधी हातातून जाऊ देऊ नका. या भरतीमुळे राज्याच्या कायद्याची अंमलबजावणी करण्याची यंत्रणा सुधारण्यास मदत होईल. या भरतीसाठी अर्ज प्रक्रिया अधिकृतपणे पहा 15 सप्टेंबर 2025 पासून सुरू होईल अशी शक्यता आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.